नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि
आज मित्रांनो आलो आहे आपण पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर या गावामध्ये आणि या गाव
पाहू शकता मित्रांनो, हा जो आहे समोरचा व्ह्यू.
आज मित्रांनो पाहणार आहोत आपण टाकळी ढोकेश्वर या गावामधली dhokeshwar Leni. कल्याण नगर हायवे जवळच मित्रांनो टाकळी ढोकेश्वर गाव लागतं आणि गावापासून 4-5 किलोमीटरच्या अंतरावर आल्याच्या नंतर ही लेणी मित्रांनो.
समोर आल्याच्या नंतर पाहू शकता मित्रांनो, हे जे आहे हा कोरीव काम मित्रांनो, पाहू शकता.
चला मित्रांनो आतून पाहूया मंदिर. तर मंदिराच्या समोरच मित्रांनो नंदी एक आणि त्याच्यानंतर पाहू शकता ही जी समोरची मूर्ती मित्रांनो ही आहे शनिदेवांची मूर्ती पाहू शकता मित्रांनो. आणि हा जो खांबावरती कशा प्रकारे कोरीव काम केले मित्रांनो पाहू शकता. आणि या खांबाच्या याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता मित्रांनो किती जुनी आहे ही लेणी. चला तर पाहू. गाभारा पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारे त्या काळी कोरीव काम केलेलं आहे मित्रांनो.
किती मेहनत लागली मित्रांनो हे जे काम हे केलं असेल पाहू शकता तुम्ही. आणि ते अजून आहे तसंच.
आणि हे जे आहे मित्रांनो हे पांडवकालीन संपूर्ण आणि विशेष म्हणजे एका दिवसात बनवलेलं आहे.
आणि हे जे आहे मित्रांनो कोरीव काम पाहू शकता. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्याच्यानंतर मित्रांनो हनुमानाची एक छोटीशी मूर्ती, त्याच्या पाठीमागं गणपतीची एक छोटीशी मूर्ती आणि ही एक पिंड आहे मित्रांनो, स्वयंभू पिंड आहे, म्हणजे त्या काळी स्वतः तयार केलेली, त्यामुळे मित्रांनो स्वयंभू पिंड म्हटलं जातं याला. पाहू शकता कशा प्रकारे मित्रांनो. आणि टाकळी ढोकेश्वर गावाचं मित्रांनो हे आराध्य दैवत म्हणून ओळखलं जातं.
हॅलो, हा आमच्या राम भोसलेचा नंबर, कारण की ते याच्यातून टाकले ना. हो हो, राम भोसलेचा नंबर आहे ना साखरदारा. हो हो.
पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो.
आणि विशेष म्हणजे मित्रांनो, हिच्या लेणीचं काम आहे मित्रांनो, ते संपूर्ण एका दिवसात पूर्ण केले गेलेलं आहे. म्हणजे एका दिवसात जे हे जे आहे सगळं कोरीव काम केलेलं आहे, पाहू शकता. शंकर महाराजांची पिंड आहे मित्रांनो. आणि हे सगळं तेव्हापासूनच आहे, पाहू शकता मित्रांनो. अंधार आहे या साईडला. हे जे आहे मित्रांनो, अंधारामुळे व्यवस्थित दिसत नाही.
नको जाऊ दे, त्याला लागेल तशी काढायची. खाली बोलते धुवा लागायचं आणि चिंता होती. सकाळी दुपार संध्याकाळी आता 4 वाजता परत धुवायचं.
पाहू शकता मित्रांनो, खांबावरचं कोरीव काम पाहू शकता मित्रांनो. आणि हे जे आहे हे पण मित्रांनो पाहू शकता. कसलं तरी मित्रांनो जे आहे ते मूर्ती पाहू शकता. आता खूप दिवस झाल्यामुळं जरा थोडं हे वाटते, म्हणजे अवस्था थोडी खराब झाल्यासारखी दिसते, पण अजून दिसते मित्रांनो स्पष्ट, पाहू शकता. आणि विशेष म्हणजे मित्रांनो पाहू शकता, ह्या मंदिराला जे आहे ते दोन नंदी. हा जो आहे हा मित्रांनो आतमधला नंदी. आणि या साईडनं जर समोरून डाव्या साईडनं जर पाहायला गेलं मित्रांनो, तर हे शंकराची पिंड आहे या साईडला आतमध्ये, ते तुम्हाला दाखवतो मी. आणि या साईडला पण मित्रांनो पाहू शकता, या साईडला पण एक शंकराची पिंड आहे मित्रांनो, इथे पण एक नंदी. म्हणजे थोडक्यात त्या काळात बनवलेलं मित्रांनो पाहू शकता कोरीव काम कसे.